शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हर्षवर्धन डेअरी फार्ममध्ये. बघू शकता, आज आपण आलो त्यांच्या दावणीवरती. एकदम क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. म्हशी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही. टोटल चार आणि पाच आणि ही सहावी जाफर म्हैस आहे. आणि इकडे बघू शकता, हिची विक्री झाली. ही जाफर म्हैस आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्ममध्ये विक्रीसाठी अवेलेबल आहे. म्हैस बघू शकता, म्हैस एक नंबर आहे. म्हैस जर बघायचं झालं तर हिची किंमत सांगितली आपल्याला 1,70,000 रुपये. फायनल फायनल आपल्याला होणार 1.5 लाखाला. म्हशीला 22 लिटर दूध आहे. म्हैस एक नंबर क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्मवरती संपर्क करा आणि म्हैस खरेदी करा. म्हैस सगळ्या बाजूने एकदा बघून घ्या. बाजारात सगळ्यात मोठी जाफर आहे, तुम्ही बघू शकता. गिर जाफरमध्ये म्हैस आहे. आता ही अजून एक म्हैस बघू शकता, ही मुर्रामध्ये एकदम प्युअर. ही आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. म्हशीची किंमत आपण घेतली आपल्याला 1,20,000 रुपये, कमी जास्त करून दिली जाणार आहे. म्हैस जवळ आता दुसऱ्या वेताची, तिसऱ्यांना खाली होणार आहे. म्हशीला दूध राहणार आहे 12 लिटर, बोलीत कमी जास्त करून दिली जाईल. तर ही बघू शकता, 2 नंबरची म्हैस एकदम प्युअर रिंग आहे. हिची किंमत सांगितली आपल्याला 1,20,000 रुपये. दोन्ही 2,40,000 रुपये सांगितलेले, तर कमी जास्त करून दिले जातील. दोन्हीला 12-12 लिटर दुधाचं बोलीत. आता ही खाली झालेली म्हैस आपल्याकडे बघू शकता. हिचे सांगितलं आपण 1,10,000 रुपये. खाली रेड आहे तिचं. दूध चालू आहे सध्या तिला 7 लिटर, 10 लिटरच्या बोलीत द्यायची आपल्याला, कमी जास्त किंमत करून दिली जाईल. आता ही बघू शकतो, एकदम टॉप क्वालिटी मुर्रामध्ये म्हैस आहे. हिचे सांगितलं तर आपण 1,20,000 रुपये, कमी जास्त करून दिले जातील. फायनल फायनल 1.10ला होणार आहे. हर्षवर्धन डेअरी फार्ममध्ये आल्यानंतर सगळ्या प्रकारची गॅरंटी तुम्हाला दिली जाणार आहे. म्हैस बघू शकता, म्हैस एक नंबर क्वालिटी. आपली ही सगळी एकंदरीत दावण आहे, दावण बघू शकता. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्मवरती येऊन खरेदी करू शकता. बाकी ह्या म्हशी पण विक्रीसाठी अवेलेबल आहे. बघू शकता, पलीकडच्या चार म्हशी. या आपल्या घोडेगाव बाजारात खरेदी करा. तर मित्रांनो, अजून ह्या चार म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्ममध्ये. तुम्ही येऊन खरेदी करू शकता. चारही म्हशीला 8-8 दिवस टाईम आहे. म्हशी एक नंबर क्वालिटीला, प्युअर मुर्रामध्ये. तुम्ही आता समोरून पहा. आता ह्या म्हशीची किंमत सांगितली आपल्याला 1,10,000 रुपये, कमी जास्त करून दिले. या म्हशीची सांगितलं आपल्याला 1,05,000 रुपये, 1,10,000 रुपये. आणि हे खाली झालेल्या तीन आहेत. सरसकटणी द्यायचे ते 1,10,000 रुपयांनी. जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर आपल्या घोडेगाव बाजारात येऊन खरेदी करू शकता. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत, तिन्ही खाली झाल्या आहेत, तिन्ही खाली पारड्या आहेत आणि दुधाला सध्या आता 10-10 लिटर चालू आहे, वाढ होणार आहे.
सर, सगळं एक पट्टी द्यायची, सहाची सहा लॉट.
सहाची सहा लॉट द्यायचा. बघू शकता मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तिथे येऊन खरेदी करू शकता.
हॅलो.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, हर्षवर्धन डेअरी फार्मवर एकदम क्वालिटीची म्हैस आली. तुम्ही बघू शकता, आता ठेका बिका मागून म्हशीचं, म्हैस खाली झाली, म्हैस पिळून पिळून दिलेली आहे. तुम्ही शिंगडी पकडी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून तिची. एक नंबर क्वालिटी ते म्हैस. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्मवरती अवेलेबल आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नंबर दिला आहे, तुम्ही येऊन खरेदी करू शकता. अजून एक नंबर क्वालिटी इथे बघू शकता. खाली व्हायला टाईम येईल अजून. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. तुम्ही येऊन नक्कीच खरेदी करू शकता. किंमत कमी जास्त केली जाईल.